खेड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये सर्वात जास्त पटसंख्या असलेली दोनशे पस्तीस एवढी विद्यार्थी संख्या असलेली भरणे जिल्हा परिषद शाळा येथे लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने मोरे फर्निचर्सचे मालक लायन्स संदीप मोरे यांच्या सौजन्याने शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसेच भरणे येथील अंगणवाडीतील विद्यार्थ्यांसाठी त्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये येण्याची गोडी निर्माण व्हावी या भावनेतून मोरे फर्निचरकडून खेळणी वितरित करण्यात आली. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष लायन्स रोहन विचारे, सचिव सुरेश चिकणे, लायन्स संदीप मोरे, लायन्स पप्पू शेठ, लायन्स महेंद्र शिरगावकर, मुख्याध्यापिका शिंदे मॅडम, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष तसेच इतर शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापिका शिंदे यांनी उपस्थितांचे आभार मानले आणि लायन्स शैक्षणिक क्षेत्रात करत असलेल्या कामाचे कौतुक करत आपण दिलेले या शैक्षणिक साहित्याचा उपयोग मुलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी केला जाईल अशी ग्वाही त्यांनी यावेळेस दिली.